नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सख्या रे घायाळ मी हरिणी हे गाणं कला केंद्रातील येणाऱ्या कलाप्रेमींसाठी सखे ग घायाळ मी असं म्हणण्याची वेळ त्यांना आणली आहे. असंच एकंदरीत ह्या 3-4 महिन्यात जे कला केंद्रावर काही घडतंय, कला केंद्राच्या आसपास जे वातावरण आहे त्यावरून वाटायला लागलं आहे. कला केंद्र तसं महाराष्ट्रातील लोककलांचं जुन्या पारंपरिक असं लावणीनं मन कान तृप्त व्हावेत, मन आनंदित व्हावं यासाठी निर्माण झालेली ही आता त्याचं स्वरूप बदलत चाललं आहे असं दिसून येत आहे. त्याला कारणं पण इथं ज्या घटना घडत आहेत त्यावरून त्या तसं म्हणावं लागतं आहे. काल म्हणजे 9 सप्टेंबरला सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टेंभुर्णीपासून नजीक असलेल्या एका त्या याचं गावाचं नाव वेनगाव, त्या वेनगावमध्ये जय मल्हार लोकनाट्य कला केंद्र आहे. त्या वेनगावच्या लोकनाट्य कला केंद्रात रात्री उशिरा 12च्या दरम्यान कलेचा आस्वाद घ्यायला आलेल्या दोन गटात बाचाबाची, मारामारी आणि थेट बंदुकीतून गोळी झाडण्यापर्यंत घटना घडली आहे. कारण काय होतं तर दोन्ही पार्टी जे तिथं पार्टी ऐकायला आलेले लोक होते त्यांना एकच गाणं हवं होतं आणि तेही त्या एकाच पार्टीकडून ते गाणं ऐकायचं होतं. आणि त्यात मग मस्तवाल अशी ही लोकनाट्य कला केंद्राची रसिक मंडळी आता प्रत्येकाच्या खिशात किंवा कमरेला पिस्तूल असतं किंवा त्यांच्या गाडीत तलवारी, काठ्या, कुऱ्हाडी पण असतात. आणि त्या कोठावळे नामक गृहस्थावर सुरेश पवार आणि त्याच्या सहकार्यांनी त्याला मारहाण केली आणि गावठी कट्टा काढला आणि त्यातून गोळी झाडली, ती कोठावळेच्या पायाला लागली. त्यामुळं तो कोठावळे जखमी झालेला आहे. हा वाद विकोपाला गेल्याचं तिथं दृश्य दिसलं. त्यामुळं साहजिकच त्या लोकनाट्य कला केंद्रावर घबराटीचं वातावरण निर्माण झालं असणार, हे तेवढंच खरं. या प्रकरणी आता टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास टेंभुर्णी पोलीस करत आहे. तर दुसरी एक अगदी मनाला चटका लावून जाणारी घटना घडली आहे, ती बार्शी तालुक्यातील सासुरे या गावात घडली आहे. तिथं गेवराई तालुक्यातील <clears throat> Govind Barge नावाचा राजकारणातील तरुण, जो त्याच्या मूळच्या गावचा उपसरपंच म्हणून काही काळ राहिला आणि तो गुत्तेदारीही करतो, तर त्याला पूर्वी गेवराई नजीकच्या लोकनाट्य कला केंद्रात आपल्या पार्टीबरोबर काम करणाऱ्या एका त्या लोकनाट्य कलावंतिनीशी त्याचं धागे म्हणजे प्रेमसंबंध ओळख झाली. त्यानंतून प्रेम संबंध दोघांचे जुळले. मग तिनं तेथील गेवराईतील लोकनाट्य कला केंद्र सोडलं आणि ती धाराशिव जिल्ह्यातील पारगाव येथील तुळजाई या लोकनाट्य कला केंद्रात आली. मग त्या गोविंदचं गेवराई ते पारगाव अशा चकरा सुरू झाल्या. त्या ह्याच्यात तिनं तर जाळं टाकलं होतं आणि त्या जाळ्यात कळत नकळत म्हणता येणार नाही, कळूनही गोविंद बर्गे अडकला. मग तो आपल्या कुटुंबाचं सोडून या तमाशा कलावंतिनीचं सर्व काही भागवू लागला. त्यानं तिला सासुऱ्यात तिच्या आईसाठी घर बांधून दिलं, 3 एकर जमीन खरेदी करून दिली. तरीही तिची लालसा काही कमी होत नव्हती. ती आता त्याला गेवराईतील त्यानं त्याच्यासाठी त्याच्या आणि त्याच्या कुटुंबासाठी बांधलेला बंगला आपल्या नावावर करून द्यावा आणि 5 एकर जमीन अजून परत किंवा त्या बदल्यात 5 एकर जमीन नावावर करून द्यावी आणि पैसेही द्यावेत अशी मागणी सुरू केली. आणि ही मागणी तिचा जो वाढदिवस येणार होता त्याच्या आत पूर्ण झाली पाहिजे अशी तिनं अट घातली. आणि तू असं केलं नाहीस तर तुझ्यावर मी पोलिसात तक्रार दाखल करेन अशी ती त्याला धमक्या देऊ लागली. याला कंटाळून मग तो तिचा शोध घेत तो पारगावला आला. पारगावला ती नसल्यामुळं तिचं गाव त्याला माहीत असल्यामुळं तो बार्शी तालुक्यातील सासुरे गावात आला. तिच्या आईच्या घरासमोरून त्यानं तिला व्हिडिओ कॉल लावला, पण तरीही तिच्याकडून काही प्रतिसाद येत नाही हे पाहून तो त्याच्या गाडीत जाऊन बसला. गाडी आतून लॉक केली. काळ्या रंगाच्या चारचाकीतच त्यानं मग त्याच्या जवळच्या पिस्तुलातून त्याच्या डोक्यात गोळी घालून घेऊन आत्महत्या केल्याचं दुसऱ्या दिवशी पाहावयास मिळालं. या प्रकरणी मयत गोविंद बर्गेचा मेहुण्यानं वैराग पोलीस स्टेशनला त्या लोकनाट्य कला केंद्रात काम करणाऱ्या नर्तिकेच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी मग तिला ताब्यात घेतलं असून सध्या तिला न्यायालयात समोर उभं केलं असता न्यायालयाने तिला 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. असेच प्रकार कळंब तालुक्यातील चोराखळी कॉर्नरवर असलेल्या कालिका आणि महाकाली लोकनाट्य कला केंद्रात पण घडलेले आहे. गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वीच महाकाली कला केंद्रावर तुफान अशी मारामारी झाली, प्रचंड राडा झाला आणि 2 गटात झालेल्या तुंबळ हाणामारी तिघं चौघं जखमी पण झाली होती. या प्रकरणीही पोलिसात गुन्हा दाखल असून त्याचा तपास पुढे चालतच आहे. या लोकनाट्य कला केंद्रांना तसं पाहिलं तर तहसील कार्यालयाचं जे करमणूक कर विभाग असतो त्याकडून लायसन्स मिळतं आणि मग त्यासाठी त्या त्या ज्या जिथं कुठं हे कला केंद्र होणार उभं राहणार असतं तिथल्या पोलीस स्टेशनची आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांचं पण नाहरकत प्रमाणपत्र लागतं, ग्रामपंचायतीचं पण नाहरकत प्रमाणपत्र लागतं. हे सर्व करताना जो कोणी तो लोकनाट्य कला केंद्र उभा करतो तो मग सर्वांना योग्य प्रकारे खुश करतो, सर्व लागणारी नाहरकत प्रमाणपत्र गोळा करतो आणि मग तहसीलमधून पण करमणूक कर विभागाकडून या लोकनाट्य कला केंद्रासाठी परवानगी आणत असतो. इथं येणारी आताची जी मंडळी आहे ती अगदी पैसा कसा कमवायचा याचंही त्यांनी तंत्र व्यवस्थित शिकलेलं आहे आणि तो पैसा कमावलेला कसा आणि कसा वायपट कुठेही उडवायचा याचंही त्यांना चांगलं ज्ञान आहे. आणि ही जी येणारी मंडळी आहेत ती त्यांच्याबरोबर 4-5 जणं त्यांचा ताफा घेऊन येतात. त्यांच्यासोबत मग हे गावठी कट्टे किंवा एखाद्याकडं त्याचं लायसनधारक पिस्तूल पण असतं. जेव्हा कुठं काही तुम्ही असं इथं होतं आपल्या आवडीप्रमाणे त्यांनी ना गाणं गावं किंवा आपल्याच पार्टी लावावी असा काहींचा हट्टच असतो आणि त्यातून कुरबुरी होतात आणि मग ह्या घटना घडत असतात. तर काही जण हा मिळवलेला पैसा आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या नातेवाईकांसाठी वापरत नाही, तर त्या जाळ्यात ओढणाऱ्या मी त्यांना बरोबर जाळ्यात ओढलेलं असतं, हे पण त्या जाळ्यात अडकतात आणि इथेच मग मन मानेल तसा पैसा खर्च करतात. तो पैसा कितीही देतोय, आपली कुठलीही हौस पुरी करतोय हे बघून मग त्या लोकनाट्य कला केंद्रातील नर्तकी मंडळींची, काही मंडळींची हाव वाढते. मग त्या अव्वाचे सव्वा त्याच्याकडून अपेक्षा ठेवतात आणि मग ज्यावेळेस हा कोणी जो त्या जाळ्यात अडकलेला असतो त्याला त्याच्या ऐपतीच्या बाहेरचं हे सर्व वाटू लागतं, त्यावेळेस मग गोविंद बर्गेसारखा आत्महत्याही करतो. माझ्याही ह्या लोकनाट्य कला केंद्रावर जाऊन तात्पुरतं मोजमोज्या करून येणारी मंडळी माझ्याही बरीच ओळखीची आहे. असंच 80 ते 90 ते 92 माझी एका लासलगाव, जिल्हा नाशिक येथील वयोवृद्ध राजकीय नेत्यांशी गाठभेट झाली होती. तेही नेवासा फाट्यावरच्या लोकनाट्य कला केंद्रात काम करणाऱ्या एक जो बारी होती ती तिथून पुढं मजल दरमजल करत तिनं मोडलिंब गाठलं होतं, परंतु ह्यांना त्या गृहस्थांना तो पत्ता माहीत नव्हता. मग त्यांची माझी अशीच अपघातानं भेट झाली. ती भेट म्हणजे त्यांची गाडी पंक्चर झाली आणि त्या त्या रात्री उशिरा गाडी पंक्चर झाली आणि मी त्या परिसरातून जात असताना त्यांनी मला सहकार्य करण्याची बागळ घातली. मी त्यांना पंक्चरसाठीचं ती जवळ माझ्या ओळखी पाळखीने त्यांचं पंक्चर काढून दिलं आणि मग त्यांनी त्यांची ते कुठले आहेत, इकडं कुठं फिरायला आले ही माहिती सांगितली. मग त्यांना मोडलिंबला त्यांचं ते पाखरू तिथं असतं ते घावलं. मग त्यांचं या परिसरात येणं जाणं सुरू झालं आणि ते जेव्हा केव्हा इकडं येत तेव्हा आवर्जून माझी भेट घेत. त्यांनी माझी सासरवाडी नाशिक जिल्ह्यातली असल्यामुळं आणि ते नाशिक जिल्ह्यातील असल्यामुळं ते मला जावई म्हणत आणि आमचे हे असे ते सासरे लासलगावच्या साखर कारखान्याचे तब्बल दोन दोन वेळेस अध्यक्ष होते. म्हणजे 10 वर्ष ते त्या कारखान्याचे अध्यक्ष होते. त्यांचे चुलत बंधू लासलगावचे पूर्वी आमदार होते आणि आत्ताही परत ते आमदार झालेले आहे. त्या गृहस्थानं स्वतःच्या मुलाचं आणि मुलीचं लग्न ज्या दिवशी होतं त्या दिवशी तो गृहस्थ तिथं थांबला नाही. तो इकडं त्यानं त्याला ज्या पाखरानं त्यांच्या जाळ्यात ओढलं होतं त्या पाखराच्या इकडं तो गृहस्थ मौजमजा करायला आला. तर असं ह्याच्यात घडत असतं. त्यामुळं तुम्ही मनोरंजनासाठी जा, पण तिथं गुंतून राहू नका. तिथं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची पुरातन अशी लोकसंस्कृतीमधली लावण्या त्या गातात का हे पहा. का आजच्या बिभत्स गाण्यावर त्या त्या जे ठेका धरतात आणि तुम्ही त्यावर भाळता आणि तुमची दौलत जादा उडवता, हे तुमच्या पुढच्या आयुष्याला धोकादायक आहे. आणि त्यांना तर काय, तुम्ही गेलात की दुसरा पाहुणा आलेलाच असतो आणि त्या पाहुण्याचाही तुमच्याप्रमाणेच त्या आदर सत्कार करत असतात. हे मात्र ध्यानात ठेवा चला आणि मगच त्या लोकनाट्य कला केंद्राची पायरी चढत जा, एवढंच माझं सांगणं. कालपासून परत धाराशिव, सोलापूर जिल्ह्यात पावसानं पुनरागमन केलेलं आहे. काल सोलापूर शहरात तर रात्रभर असा धोधो पाऊस पडला की सोलापूर शहरातील प्रत्येक गल्लीबोळात रस्त्यावर पाणीच पाणी. सोलापूर शहरातून जो सोलापूर ते धुळे हा महामार्ग येतो त्या महामार्गावर पण जणू काही नदी किंवा ओढाच तो आहे असं भास व्हावा असं पाणी त्या महामार्गावरून पण वाहत होतं. इकडं धाराशिव जिल्ह्यात पण काल धाराशिव शहरात पण बऱ्यापैकी पाऊस पडला आणि उमरगा तालुक्यात तर बऱ्याच ठिकाणी ढग फुटीसदृश्य पाऊस झाला आणि हातात तोंडाशी आलेलं सोयाबीन, उडदाचं पीक पार पाण्यात ते वाहून गेलं किंवा पाण्यामुळं त्याचं नुकसान झालं आहे असं एकूण चित्र दिसत आहे. आता परत पुढं काय करायचं असा शेतकऱ्यांपुढं प्रश्न असणार असून हवामान विभागानं 14 तारखेपर्यंत असाच पाऊस राहू शकतो असा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळं सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. पण हा असा काही एकाच दिवशी पाऊस बरसतो की त्याचं कुणालाच कल्पना नसते आणि त्यामुळं मग होत्याचं नव्हतं झाल्यासारखी परिस्थिती निर्माण होते.
काल सोलापूरला रात्रभर जो पाऊस पडला आहे, त्यानं सोलापुरातल्या अनेक गोरगरिबांच्या घरात पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं आणि त्यांचे संसार पाण्यात बुडाल्याचं पण मिळालं. आता आपण इथं थांबूया. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.